घोडा कसा करतो घोडा? टगडुक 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 असा करतो घोडा. घोडा असा करतो. हा, घोड्याचे कान कुठे आहेत? कान पकड, कान पकड घोड्याचे. तर नमस्कार मंडळी, Arpita YouTube Channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही इकडे खेळतोय खेळतोय ना. आणि प्रसन्न बघा इकडे काय करतोय. पडू होईल पडू होईल पडू होईल, उतरता येत नाही, फक्त त्याला तिथे वरती चढता येतं फक्त. आणि हा टब पक्का उपसलेला असेल कारण तो त्याच्यात बसतो. आणि मी काय म्हणत होती, हां आता जसजसे दिवस जवळ येतात गावाला जायचे ते एकदा एकदम भारी वाटते. हा बघा गेला परत तिकडे. एकदम भारी वाटते जसे जसे दिवस जवळ येतात. तर कधी गावाला जाते असं झालंय. मी ह्या टायमाला माहेरी पण जाणार आहे, सासरी पण जाणार आहे. म्हणजे तीन चार दिवस मी सासरी राहणार आहे आणि दोन दिवस काहीतरी माहेरी राहणार आहे असं. आणि तिकडून मग दोन्ही पालख्या भेटतील मला ह्या टायमाला. आणि त्याच्यानंतर मग काय मज्जाच मज्जा. मग शिमगा झाला की मग परत गणपतीची वाट बघत बसायला लागणार आहे, कारण आपले गणप दोनच सण जास्त गावाला आपण जातो, शिमगा आणि पालखी, सॉरी शिमगा आणि गणपती, ह्या दोनच सणाला आपण जास्त गावाला जातो. तर आता शिमगा झाल्यानंतर पालखीची वाट बघत बसावं लागणार आहे. आणि आता वाजले सव्वा पाच. तर चहा माझी बनवून झालेली आहे. हा बघा, तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा टपात जाऊन बसतो. तर चहा माझी बनवून झालेली आहे सव्वा पाच वाजता आज. त्याचं भरवण पण लवकर झालं आहे आज, भरवण पण लवकर झालं आहे त्याचं रोज. आणि आज तर मेन म्हणजे तो झोपलाय पावणे एकला आणि उठलाय सव्वा दोनला. मला जरा पण झोप दिलेली नाही आहे त्याने. एक तासात माझं जेवून आणि झोप यायला टाईम लागतो मला कधी कधी. बघा बसला. बाबूला काय काय शब्द बोलता येतात त्याला विचारूया आपण. बाबू प्रसन्न चॉकलेट बोल. आणि काय माव कशी करते आणि हमा कशी करते आणि आणि काय आणि पप्पांना काय आणायला सांगितलं? खाऊ खाऊ. आत्या बोल, आत्या आत्या. आणि प बाबा कुठे गेले? आई कुठे गेली? आय्या आय्या आय्या. आणि तू गावाला जाणार आहे? गावी जाणार आहे तू? गावाला जायचे ना? हो. प्लँकीज दे. कशी देतो प्लँकीज? ए प्लँकीज दे, प्लँकीज कशी देतो प्लँकीज?
बाबा.
नाही, तू प्लँकीज कशी देतो दाखव आधी. अशी अशी, ओके. आणि तो बबण्या कसा करतो? अय्य, त्या बबण्याने एकदाच काही ते करून दाखवले, त्याच्यानंतर बबण्याचं नाव घेतलं की असं करतो. Okay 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 okay. ते तोंडातलं काढ गंदुशी. शी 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 शी.
तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. मी चहा पिते तोपर्यंत. मम्मीने सकाळी बिस्किट आणून ठेवलं आहे, तर मी आज बिस्किट खाणार आहे. आणि मी आज लवकर चहा पिणार आहे, नाहीतर मी रोज सात आणि आठ वाजता चहा पिते. आज मी साडेपाच वाजता चहा पिणार आहे. तुम्ही पण चहा पियाला या. ओके ओके, बाय कर, बाय बाय. कसं करतो बाय? कसं करायचं? हात हलव, हात हलव, बाय कर. अरे bye. A for apple, apple apple कसं खातो तू? कसं खातो ॲपल? ॲपल कसं खातो? खाऊन दाखव. ॲपल कसं खातो दाखव मला. नम नम असं खातो. ओ हो, असं खातो ॲपल. ठीक आहे, चला चहा पिते मी. हे बघा इकडे काय चाललं आहे आज आमच्याकडे. आठ वाजलेत पण मम्मी नाही आले. हा आतमध्ये बसला कपडे उपसून सगळे. आणि मम्मी नाही आले कारण काय माहिती, मम्मी गेलेली मच्छी आणायला. उद्या मी जाणार आहे संडे. उद्या मी माझ्या घरी जाणार आहे ईस्टला. मग आता मी आहे वेस्टला, मम्मीकडे आलेले. आता हा बघा आला, जाऊ दे. हा काय ब्लॉग काढायला देणार नाही, ह्याला ब्लॉगमध्ये यायचं मला वाटतं. हा ये दाखवते तुला, बस इकडे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, दिसतोय ना तू? रडतोय दिसतो बरं, रडतोय दिसतो. जाऊ दे, चला बाय. हा बघा इकडे अल्पेश आलाय. माझा अवतार बघ कसा झालाय. का सांग, बाबा दोन वाजल्यापासून जागा आहे.
का अगो बाय, काय करत का होता बाबू तू दोन वाजल्यापासून?
आणि त्याला आता ते पाण्याशी खेळायचंय म्हणून तो तेवढा हे करतोय.
मग तू झोपलाच नाही अजिबात?
एक तासच झोपला. त्याला ते तिथे पाणी आहे ना ॲक्वागार्डचं, त्याच्या इथे जायचंय आणि स्वतः पाणी भरतो, स्वतः पितो, असं त्याला करायचं असतं.
बाप रे बाबू, तू फक्त एक तास झोपलास, कसं वाटतं तुला?
मम पाहिजे त्याला, ॲक्वागार्डचं पाहिजे.
बाबू काय पाहिजे तुला?
बघा तुम्ही कसं करतो
ते इकडे बघ ना, इथे पण बॉटल आहे बघ. कुठली बॉटल पाहिजे?
ते. मग ते त्याला बघ, त्या औषधांच्या बॉटल आहेत.
अरे फॅरन लवली पाहिजे.
फॅन लावले गेलं. तू काय गोरा आहेस बाबू? गोरा होतोयस का अजून?
हा, तुझ्या कॅमेऱ्याला काय लागले काय?
नाही रे, तसं ते व्हाईट व्हाईट दिसतं, काय माहिती का.
हा आता छान दिसते.
अरे काय स्वतःला बघतोस की काय?
हम्म. असंच काय ते.
उद्या आम्ही जाणार आहे घरी रविवारी ईस्टला. आणि आणि मम्मी आत्ता झाले, पप्पा पण आत्ता झाले आणि हा पण आत्ता झाला आहे. एकत्र झाले तिघं पण.
ए बाबू,
आणि तुम्ही बघू शकता मी किती थकली आहे. तर आता बाबूचा बाबूची खिमटी ठेवली कारण तो लवकर झोपेलाच, कारण तो दोन वाजल्यापासून जागा आहे म्हणून. हे पाणी कसलं आहे?
काय माहिती, बघूया पाणी. बघ पाणी कुठं पडतं, पाणी कुठं पडतं बघायचं.
ओव्हरफ्लो झालं असेल.
पाणी कुठे पडतो?
मला वाटलं वरनं टाकीत पाणी आलं.
ओव्हरफ्लो झाला,
तर मम्मी आत्ता झाले मच्छी आणायला गेलेली, बोललेली मी तुम्हाला.
ओव्हरफ्लो झाला, हा ओव्हरफ्लो झाला, ओव्हरफ्लो झाला.
सुरमई घेऊन आले, माझी फेवरेट आहे सुरमई. तर मी उद्या जाणार आहे.
बाबू बॅट कोणाचं?
दादा पण फिरायला गेला आहे, त्यामुळे कसं त्याच्या आवडीची मच्छी असते.
तुझी. आणि बॉल, बॉल कोणाचा?
म्हणजे माझ्याच मला तर सगळ्याच मच्छी आवडतात, पण तो कसा जरा पदिष्टी आहे, हे खाऊचं ते खाऊचं <laughs> खायचं असतं, म्हणून त्याला कसं आवडेल ती पापलेट वगैरे आणायला लागतं.
बॉल पण तुझा, तुझा, माझा बॉल, माझा, माझा बॉल, माझा, माझा. आणि हे कोणाचं?
मग मला तर सगळ्याच आवडतात, पण सगळ्यात जास्त सुरमई आवडते.
हे कोणाचं?
सुरमई माझ्या आवडीची नेहमीच बनत असते घरामध्ये, पण आज तो नाही आहे तर मग आम्ही पापलेट नाही आणलं आहे, सुरमई आणले, कारण मलाच खायची आहे.
माझं, माझं. थांबा थांबा, हे बघ बॉल काढूया आपण, बॉल काढूया. अरे हे काय आहे?
तर मग सुरमई झाली की मी दाखवते तुम्हाला.
हे नको. इथे हे कोण ठेवलं?
चला, बाबू आज काय राहत नाही, त्याला झोप आलेली असेल. तर मी पटकन कुकर लावून घेतला आहे त्याचा खिमटीचा आणि भात लावला आहे. आता मम्मी खिमटी करेल, खिमटी करेल होती फिश फ्राय करेल. बघू कशी होते आज. हे बघा इकडे मच्छी आणले मम्मीने
आमा रन शर्यत करायची, रन करायचं.
आणि इकडे हे आहे काय मीठ टाकते मच्छीमध्ये.
या
आणि प्रसन्न आणि अल्पेश बाहेर खेळतोय, रन करतायत, रन रन धावतायत, खिडकीला हात लावतायत,
या, चला. एक तिकडे तिकडे, एक दोन तीन. अरे बॉल तीन बोलायच्या आधीच धावतोय. परत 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 इथून, हा इथून, हा रन करायचं.
रन रन खेळतायत, धावतायत.
एक दोन तीन, स्टार्ट.
पळा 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 पळा.
जिंकलो.
खिडकी खिडकीला हात लावायचा, खिडकीला दरवाजाकडे हात लावायचा, असं चालू आहे आमच्याकडे.
असा कसं हम्मा लगेच? हम्मा हम्मा
आणि आज मच्छी फ्राय घरामध्ये. ते बघा तिकडे. आणि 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 हा हम्मा करत पळतोय म्हणून तो मगाशी हम्मा करत पळत होता.
हम्मा
One two three start.
हम्मा.
बघा तुम्ही यांची शर्यत. हे बघा इकडे मच्छी. हा भाऊ भजन म्हण, भजन भजन म्हण रे, भजन शब्द नको म्हणूस.
अगो ये कशाला? ये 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 कुठं मारलं?
काय मारला, काय मारला?
हे काय, हे असं उचललं ना, असा मारा सोडून ते स्वतः डोक्याला लागलं.
<laughs> अरे माझ्या डोक्यावर केवढं जोरात डोकं आपटलं माहितीये त्याने मागाशी.
ओ लागलं लागलं. कुठं लागलंय बघू तर ते. नाही लागलं. कुठं लागलं, कुठं लागलं दाखव.
मार, कोणी मारलं तुला? कोणी मारलं?
कोणी मारलं, कोणी मारलं?
कोणी मारलं? बॉटलने मारलं? बा ए बॉटलने मारलं, बॉटलने.
ए इकडे
हा बॉटलला मार.
बॉटल लागे, बॉटलने मारतो.
<laughs> आता बॉटलला मारेल.
परत मारशील, परत मारशील. नाही इकडे यात काय असतो? पाणी. काय असतं? नाही, आता नाही द्या, आता नाही आहे,
सांगायची काय गरज नाही, पितो डायरेक्ट. असलेला वतून टाकतो आणि नसल्यावर पितो काय?
आता नाही आहे. आणि पाणी पाहिजे तुला? आणू वरून.
नाही फसवतो तो.
हो बोल, हो हो बोल, हो हो. तोंड खोल, तोंड खोल. हा, हो बोल, हो.
असं असं कर, असं असं प्रसन्न असं कर.
भरत बंद करतोय
हो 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 असं कर.
तू. गप, मान नको फिरा नको. तोंड तोंड ओपन कर. हा, हो हो
हो हो हो.
हो बोल, हो हो काय हो. पाणी.
हे बघा इकडे आमची मच्छी फ्राय झालेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. मस्त झाली मच्छी.
नंदी नंदी
ही अडीचशे रुपयाची मच्छी वाटते का? आता मच्छी महाग झाली, कोणी खाऊ नका, आम्ही खातो फक्त.
नंदी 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 काय
ठीक आहे, चला आम्ही जेवून घेतो पटकन. तोंडाला पाणी सुटले माझ्या.
नंदी बाबूच्या आवाजात नंदी.
मस्तपैकी पोटभर जेवून आले आणि झाला सुरू रडायला. जरा कुठे ब्लॉग काढायला घेतला तर. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. त्याला घेते ब्लॉगमध्ये म्हणून खुर्ची घेऊन गेला. काय वाटतं तुला खुर्ची घेऊन गेलास? शाणा मुद्दाम घेऊन गेला, मी त्याला व्हिडिओत घेत होती म्हणून. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. आणि हा पडू शकतो इथून, तर मी त्याला पकडते पटकन. बाय बाय भाऊ, बाय कर. ए बाय कर, ते बघ तिला, मम्माला बाय कर. बाय बाय कर, बाय. पहिला बाय कर, लवकर बाय कर. भजन लावायचंय ना? ए भजन लावायचंय ना? बाय कर, चल बाय कर. भजन लावायचंय ना? बाय कर, बाय. तोंडाने बोल, तोंडाने बोल. बाय बोल तरी, बोल तरी, बाय बोल. नाही बोलायचंय, जाऊ दे, बाय. हम्म.